म्हणजे amit shah यांचा उमेदवारी अर्ज भरायला Uddhav Thackeray देखील जाणार आहेत. Gandhinagar मधून लढतायत amit shah आणि भाजपसोबतची युती अभेद्य असल्याचं Uddhav Thackeray यांच्याकडून दाखवण्यात येणार आहे. अमित शहांनी Uddhav Thackeray यांना स्वतः निमंत्रण दिलं आहे आणि अर्ज भरतेवेळी हजर राहण्याचं हे निमंत्रण आहे. शनिवारी उमेदवारी अर्ज amit shah भरणार आहेत आणि amit shah प्रथमच लोकसभा निवडणूक लढतायत. अर्ज भरण्यापूर्वी शहा 4 किलोमीटरची रथयात्रा देखील काढणार आहेत आणि यावेळी Uddhav Thackeray देखील उपस्थित असणार आहेत अशी माहिती समोर आलेली आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी हेमंत बर्जे यांच्यासह. हेमंत, काय सांगाल, amit shah यांचा उमेदवारी अर्ज भरतेवेळी Uddhav Thackeray देखील उपस्थित राहण्याचे संकेत जे आहेत ते दिले आहेत, माहिती जी आहे ती समोर आली आहे, काय तथ्य?
वृषाली, ही बातमी सत्य आहे की काल अमित शहानी खुद्द उद्धव ठाकरेंशी फोनवरनं त्या पद्धतीचं मी अर्ज दाखल करतोय Gandhinagar च्या याच्यासाठी, तर आपण उपस्थित राहावं अशा पद्धतीचं आमंत्रण दिलं आणि उद्धव ठाकरेंनी त्याला त्वरित प्रतिसाद दिलाय आणि शनिवारी Gandhinagar च्या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार म्हणून amit shah अर्ज दाखल करण्यावेळी शिवसेनेचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray उपस्थित राहणार आहे. त्यामुळे ही जी युती आहे ती कशा पद्धतीची अभेद्य आहे असा दाखवण्याचा कुठेतरी प्रयत्न दिसतोय आणि त्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंनी हा कुठेतरी पाऊल उचललाय आणि युतीमधला ज्या ईशान्य मुंबईच्या मतदारसंघावर जो तणावाचं वातावरण निर्माण झालंय ते कुठेतरी निवळण्याच्या दृष्टिकोनातून ह्या हालचाली आहेत अशा पद्धतीचं बोललं जात आहे. त्यामुळेच ही कुठेतरी चर्चा ही त्या दृष्टिकोनातून पुढे सरकताना दिसते. वृषाली.
निश्चितच धन्यवाद हेमंत तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर युती ही अभेद्य आहे ह्या दाखवण्याचा प्रयत्न आता कुठेतरी भाजप आणि shivsena या दोनही पक्षांकडून केला जातोय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.